हॅलो, हाय, नमस्कार सगळ्यांना. मी माधुरी पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत करते. तर वर्षाचा शेवटचा दिवस, सरत्या वर्षाला निरोप आणि नवीन वर्षाचं स्वागत, असं काहीसं चित्र सगळीकडेच आहे. पण येणारा वर्ष, येणारे दिवस, येणारा वार सगळं एकसारखाच असतो, काही बदलत नाही. पण ज्या घटना आहेत त्या क्षणाक्षणाला, मिनटा मिनटाला ज्या घडणाऱ्या घटना आहेत त्या बदलतात. त्यामुळे नवीन काहीतरी घडतं. माझ्या प्रत्येक दिवसाची सकाळ गरम पाण्याने होते. तर इथं ठेवलेलं आहे मी गरम पाणी आणि गरम पाण्यामध्ये आता सगळीकडे वातावरण आहे सर्दी खाशीचं, तर त्याच्यामध्ये टाकलेलं आहे तुळशीचं पानं घा घालून मी गरम पाणी करते आणि तो सकाळी पिळते, कारण तुळशीचे पानं पण भरपूर आहेत आणि सर्दी खाशी आपली इम्युनिटी पॉवर चांगली राहते जर आपण वापर केलं. एका साईडला पाणी ठेवलेलं आहे उकळत, भात पण ठेवलेला आहे बनवायला आणि आत्ता मी कुकर लावते आहे. तर तुरीची डाळ, त्याच्यामध्ये टमाटर, मिरच्या, हळदी हे घालून सगळं शिजवायला ठेवते. तर काय होते आपलं, आपण जेव्हा स्वयंपाक करतो, डाळ वगैरे ठेवतो स्वयं म्हणजे कुकरमध्ये आणि कुकरसारखा पाणी बाहेर काढतो, त्यावेळेस काय करायचं, एक छोटासा चमचा घ्यायचा किंवा एक वाटी घ्यायचा आणि त्याच्यामध्ये टाकून द्यायचं. त्याच्याने अजिबात आपलं जे वरण शिजताना जे पाणी निघतो, शिट्ट्या जेव्हा मारतात तेव्हा पाणी निघतो, ते पाणी अजिबात नाही निघत. नक्की ट्राय करा. सगळे आता झोपेतून उठले आणि बेड आवरायचं चालू आहे माझं, कारण सकाळची ही कामं आहेत. सगळे उठल्यावर आपलं व्यवस्थित बेड झटकून कपडे फोल्ड करून व्यवस्थित ठेवायचं, कारण ज्या बेडवरती आपण रात्रभर झोपतो, आराम करतो, सुखाची झोप झोपतो, त्या बेडची आपल्याला तेवढी तर काळजी करणं भागच आहे. कारण धावपळीच्या दगदगीच्या आपल्या लाईफस्टाईलमध्ये, जीवनामध्ये जेवढा आराम आपण आपल्या बेडवर करतो, तर त्या बेडची आपल्याला तेवढीच झटकून व्यवस्थित ठेवणे, स्वच्छता करणे हे आपलं पहिलं कर्तव्य आहे असं मला वाटते.
कारण आमच्या बेडवरती इथे दोन गाद्या आहेत आणि बेड आमच्याकडे एकच आहे. तर वरची जी गादी आहे फोमची आहे, ती रात्री आम्ही खाली टाकतो आणि खाली एका गादीवर आम्ही खाली झोपतो. तर ते व्यवस्थित ठेवावं लागते, हे डेलीचंच काम आहे. स्वयंपाक वगैरे हे सगळं झालेलं आहे. किचन ओटासुद्धा क्लीन करून घेतला. आता भांडे आहेत, कपडे आहेत, ते करून घ्यायचे. आणि मुलं उठले तर मुलांनासुद्धा मी मॅगी करून दिलं. रात्री रुद्रांश व्यवस्थित जेवला नाही, त्याच्यामुळे मॅगी करून दिला. आणि रुद्रांश जेव्हा जेवत नाही त्यावेळेस त्याला मॅगी खूप आवडते, म्हणून त्याला मी मॅगीच करून देते. प्रचंड आवडते मॅगी, पण मॅगी पण जास्त मुलांना देणं हे चांगलं नसते. येणारा प्रत्येक दिवस येतो, जाणारा प्रत्येक दिवस जातो, पण जी गृहिणीची जी कामं आहेत ती काही संपत नाही. मग नवीन वर्ष असो, सण असो, त्योहार असो. आणि हे बघा बसले आहेत कपडे धुवायला, कोणी कपडे धुतो, कोणी आंघोळ करतो. रुद्रांश पण लहान होता तर कपडे वगैरे असं धुवू लागत होता. मी जे काम करेन ना ते काम करू लागत होता, पण तो आता विसरला होता मध्यंतरी. आणि इथे मी जिथे काम करते, भांडे कपडे घासते, तिथे ना कंजेस्टेड जागा आहे, त्याच्यामुळे मी आता रुद्रांशला नाहीच म्हणते. पण आता ही मुलगी आहे निधी, मला मी कपडे धुत असले तर ती कपडे पण धुवू लागते, भांडे घासत असली तर भांडे पण घासू लागते. सारखी आई आई करून येते, तर तिचं बघून आता रुद्रांशला सुद्धा हेवा सुटतो. आणि ह्या दोघांचं काही पटत नाही, टॉम अँड जेरी. जरा आपण एकामेकाला हात लावलं की झालं त्यांचं एकामेकाला थापडवणं. थोप दिवाळीला आणलेला गुलाबजाम होता आणि दिवाळीचा जो चकली भाजणीचा पीठ होता माझ्याकडे, घरीच भाजणी बनवलेली होती, तो अर्धा पीठ ठेवला होता मी. आता दिवाळीला तर बनवलंच होतं मी बरेच चकल्या, तरीसुद्धा पीठ ठेवला होता अर्धा. तर तो म्हटला आता जुना वर्ष संपतो आणि नवीन वर्ष येतो आणि आज संडेचा दिवससुद्धा आहे, तर आरामात बनवूया म्हणून आज बनवते आहे मी नवीन वर्षाच्या औचित्य साधून. आणि हे गृहिणी गुलाबजाम आहेत ना, खूप छान आहेत, मस्त असे ना छोटे छोटे गोळे केले तरी मस्त असे फुगतात, एकदम मस्त सॉफ्ट असे गुलाबजाम झाले. प्रत्येक नवीन वर्षामध्ये बरेच लोक संकल्प करतात, मी तर कधीच संकल्प नाही करत, पण एवढं ठरवते की मागच्या वर्षी काय काय नाही केलं किंवा काय ज्या गोष्टी घडल्या त्याच्यातून आपण काय शिकलो, तर पुढे चालून नाही करायचं. पण मनुष्य आहे, मनुष्याच्या हातातून जर काही चुका होतात आणि आपण त्या चुकातून शिकतोसुद्धा. तर बघा हे आहे गृहिणीचं गुलाबजामचं पॅकेट आणि खूप छान असे गुलाबजाम होतात. मी दिवाळीला दोन आणले होते, त्याच्यातून एक बनवला होता आणि एक ठेवला होता. तर म्हटलं आता नवीन वर्ष येतो आहे, वर्ष संपतो आहे आणि माझ्या मुलाला खूप आवडतात गुलाबजाम, गुलाबजाम चकल्या हे खूप आवडतात, तर त्याच्याच आवडीचं आज केलं मी. म्हणजे घरातली सगळी कामं झाली, त्याच्यानंतर म्हटलं आता आहे रिकामा वेळ तर दुपारच्या वेळेला जरा बनवूया. तर मी बनवलं गुलाबजाम आणि चकल्या. आता प्रत्येकच लोक काय काय वेगवेगळे प्रकार बनवतातच. नवीन वर्षामध्ये मी एवढंच प्रयत्न करेन की आपण आपल्याकडे लक्ष देऊ, पॉझिटिव्ह राहू, जे आपले कामं आहेत ते नियोजन करू. तर आता स्वतःकडे लक्ष देणं म्हणजे नुसतं पार्लरमध्ये जाणं, मेकअप वगैरे करणं असं नाही, तर ज्या आपल्या आवडीनिवडी आहेत, छंद आहेत जे, ते सुद्धा आपण जोपासायचं. नुसतं सकाळी उठलं, स्वयंपाक करायचं, सगळ्यांच्या आवडीचं आपण बनवतोच बनवतो, पण आपण कधी आपल्या पण आवडीचं बनवायचं, आपल्या पण आवडीनुसार वागायचं, मग कोण काय म्हणेल याची चिंता अजिबात करायची नाही, असं मी तर आता ठरवलंच आहे.
आणि पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह तर राहिलंच पाहिजे. मग तो कोणत्याच गोष्टीबद्दल असो, आपण पॉझिटिव्ह राहिलं पाहिजे, कारण आशेवरच तर माणसाचं जीवन चालते असं म्हणतात. तर पॉझिटिव्ह राहिलंच पाहिजे. तर मी पण आता पॉझिटिव्ह राहायला शिकणार आहे. आणि नियोजन, आता आपण रात्रीच नियोजन करतो बऱ्याच गोष्टीचा, जसं स्वय सकाळच्या स्वयंपाकाची तयारी पण करून ठेवतो, म्हणजे भाजी वगैरे चिरून ठेवतो किंवा शेंगं असतील, दाणे वगैरे सोलायचे असतील तर आपण सोलतो, सकाळी करून ठेवतो, म्हणजे रात्री करून ठेवतो त्या सकाळच्या कामाची तयारी. तसंच काहीसं आपण नियोजन करायचं. जसं दहा कामं आहेत तर दहामधून आपले आठ जरी कामं झाले तरी आपण टेन्शन घ्यायचं नाही. ओके आहे ना, आठ जरी कामं झाले तरी म्हणजे म्हणायचं की आपलं नियोजन काहीतरी सक्सेस झालेलं आहे. म्हणजे आठ जरी गोष्ट झाल्या, दहामधून आपल्या आठ जरी गोष्टी कंप्लीट झाल्या तरी ठीक आहे, आहे ना ठीक, असं मला वाटते. तर मी आता असंच करणार आहे. आणि आपण आपल्या तब्येतीची, आपल्या मुलांच्या तब्येतीची जशी आपण काळजी घेतो, तसंच आपण आपल्या घरातील जे वृद्ध व्यक्ती आहेत, म्हातारे लोक आहेत, त्यांचीसुद्धा खरोखर काळजी घेणे जरुरी आहे. नाहीतर काय, आपण आपल्या विश्वात असतो व्यस्त आणि त्यांचं बऱ्याच वेळा होतो ना असं, आणि बरेच लोक करतातसुद्धा, लक्षसुद्धा देत नाही. तर मी हे तर गोष्टी करणारच आहे ह्या वर्षामध्ये, कारण ना मोठे लोक म्हणजे वृद्ध व्यक्ती आहेत, आपले मोठे मोठे व्यक्ती आहेत, त्याच्यामुळेच आपल्याला बऱ्याच गोष्टी शिकायला मिळतात. तर त्यांचीसुद्धा काळजी घेणे तितकंच महत्त्वाचं आहे. बऱ्याच गोष्टी आपण ठरवतो पण त्या गोष्टी काही करत नाही आणि बऱ्याचदा करतोसुद्धा. पण बस एवढंच करायचं की आपल्याकडून कोणाचं नुकसान झालं नाही पाहिजे, आर्थिक असो, मानसिक असो, शारीरिक असो, कुठलाच त्रास आपल्याकडून इतरांना झाला नाही पाहिजे, असा वागण्याचा प्रत्येकाने प्रयत्न करावा. माझा तर असाच एक प्रामाणिक प्रयत्न असते की मी कुणाला त्रास नाही देत. इव्हन मी माझे मिस्टर आहेत त्यांनासुद्धा मी कुठलं काम सांगत नाही. आणि मी माझ्या आईवडिलाच्या इथे होती ना, तिथंसुद्धा तसंच.
तेव्हा.
पासून मला समजते कळते तेव्हापासून मी स्वतःची कामं स्वतःच करते, सगळीच कामं. मग कुठला वस्तू आणायचं असेल, कुठं न्यायचं असेल, कुठे जायचं असेल तरीसुद्धा मी कोणाला त्रास देत नाही. आणि मला तेच चांगलं वाटतं, योग्य वाटतं. उगाचच कशाला कोणाला त्रास घेऊन घ्यायचा. जर आपण कुठे चल म्हटलं आणि एखाद्याचं मन नसेल तर त्यावेळेस त्रास देणंच होणार. इथे सगळे माझे गुलाबजाम बनवून झाले, चकल्या बनवून झाल्या आणि मुलं खायलासुद्धा लागले. यांना ना प्रचंड आवडतात. तर रुद्रांसोबत सोबत निधीसुद्धा बसली खायला. आणि बाकी राहिले आहेत माझ्या चपात्या, तर ते चपात्यासुद्धा करून घेते आणि नंतर जेवायला घेणार. जे आता आपण गरम गरम मी सुद्धा खाल्ले <laughs> चकल्या वगैरे, त्याच्यामुळे आता थोडा वेळ तर भूक पण नाही लागेल, तर नंतरच करणार. आणि रुद्रांश आपल्या पप्पासोबत गेलासुद्धा, निधी राहिली माझ्यासोबत. इथे यात्रा सुरू आहे, तर यात्रेच्या निमित्त आहे म्हटलं माझ्या आईला ये. माझी आई पण आता कधी गेलीच नाही यात्रेला, म्हणजे आली नाही आणि आम्ही कधी सोबत गेलो नाही. तर म्हटलं ह्या वर्षी आहो तर ये, त्यानिमित्ताने त्यांचंसुद्धा बघून होते. नाहीतर ते नुसतं यात्रा बघायला किंवा पूजा करायला तर येऊ नाही शकत. तर आता आम्ही आहे तर ती पण येते आहे आज.
दिवससुद्धा गेला, वर्षातील शेवटचा दिवस, संध्याकाळची वेळ. आता कपडे काढले मी, कपडे सुकलेले होते ते काढले, कपडे फोल्ड करते. तसंच आता रुद्रांश आणि निधी यांना जेवणसुद्धा भरवते. यांना भाजी भात खायचं नव्हतं, साखर भात खाते. तर दोन्ही काम होतात, आपले कपडे पण फोल्ड होतात आणि साखर भात त्यांना भरवते दोघांना पण. कसे दिवस जातात, दिवसामागून दिवस जातात, आपल्याला कळतसुद्धा नाही. आणि वर्ष कंप्लीट सगळं गेला, पूर्ण झाला वर्ष, तरीसुद्धा आपल्याला कळत नाही. आणि येणारा वर्ष आला तसाच येणारा वर्ष सगळ्यांसाठी सुख समृद्धी भरभराटीत जावो अशीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करते. आणि आमच्यासाठी सुद्धा हा वर्ष नवीन काहीतरी नवीन काहीतरी उमेद घेऊन येवो अशीच ईश्वरचरणी प्रार्थना करते. आणि जे माझ्या यूट्यूबवर सगळी फॅमिली आहे त्यांच्यासाठी सुद्धा हा वर्ष मंगलमय सुखमय असो अशीच ईश्वरचरणी प्रार्थना करते. चला तर मग ब्लॉग भरपूर लांब झालेला आहे, तर इथेच मी आपल्या ब्लॉगचा एंड करते. मस्त खा, स्वस्थ राहा आणि हॅपी हेल्दी लाईफ एन्जॉय करा. चला तर मग नवीन वर्षाच्या खूप खूप सगळ्यांना मनापासून. घरमालकाच्या इथे तुरीचे झाडं कापले, म्हणजे आता तुरीचे शेंग सुकलेले असतात तर ते तोडायला लागते, तर बरेच शेंग असतात तर तोडत नाही, मग मुळासकट झाडं कापून टाकतात. तर काही काही वल्ले शेंग असतात, हिरवे शेंग, तर मी थोडेसे तोडले होते शेंग तुरीच्या, तर तेच तुरीचे शेंग मी इथे सोलते. रुद्रांश पण बसतो आहे, बसला आहे खेळत माझ्यासोबत, आणि निधी बसली आहे आपल्या काकासोबत तिकडे. आणि आपण करायला गेलो ना तर मुलेसुद्धा करतात. आणि हीच एक चांगली गोष्ट आहे की आपण मुलांना चांगलं वळण लावतो. आणि खरोखर आपण ना मुलांना चांगलीच वळण लावायला पाहिजे, आपल्याला मदत करायला, आपली कामं ऐकायला. नाहीतर कसं मुलं ऐकत नाही ऐनवेळी, म्हणून लहानपणापासूनच जरा अशी सवय लावून दिली पाहिजे मुलांना की कुठलीच वस्तू नासधूस करायची नाही व सगळ्यांना मदत करायची, सगळ्यांची शेअरिंग करायचं, चांगलं वागायचं, चांगलं बोलायचं. ह्या सगळ्या सवयी लहानपणीच मुलांना लागल्या तर समोर जाऊन सगळ्यांना त्याचा फायदा होतो. आणि मी तांदूळ निवडत बसली तर रुद्रांशसुद्धा तांदूळ इथे खेळतो आहे. तर असा होता आजचा लास्ट डे, लास्ट वर्षाचा. हे संध्याकाळचा स्वयंपाकसुद्धा झालेला आहे आणि आता आम्ही जेवायला वाढणार. तर असा होता आजचा लास्ट दिवस वर्षातील. तर मस्त खा, स्वस्त राहा आणि भेटू आता नवीन वर्षामध्ये नवीन व्हिडिओसोबत.